नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी राधिका अघोर आणि आपण बघताय Ghanghor. पाचच मिनिटं फक्त आपल्याशी संवाद साधायला आली आहे आणि त्याचं कारण अर्थातच सगळ्यांना माहिती आहे. आज अगदी राहावलं नाही, काल दिवसभर ऑफिस होतं, रात्री उशिरा आली आणि आज पुन्हा जायचं आहे, सगळं इलेक्शनचं काम आहेच, पण तरीही तुमच्याशी संवाद साधल्याशिवाय कसं राहावलं असतं. त्याच्यामुळे पाच मिनिटं का होईना फक्त एक छोटासा संवाद साधायला तुमच्यासोबत आली आहे. आणि संवादाची सुरुवात अर्थातच सगळ्यांचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि सगळ्यांचे खूप आभार, शतशः धन्यवाद महाराष्ट्र. आणि हे अश्विन आणि माझ्या दोघांकडनंही आभार. मला माहिती आहे की तुम्ही सगळ्यांनी काल अश्विनला खूप मिस केलं असेल. या कालच कशाला, पूर्ण निवडणुकीच्या सगळ्या काळामध्ये तुम्ही अश्विनचं विश्लेषण मिस केलं असेल. मीही ते मिस करत होती. आमच्या दोघांमधला संवाद या सगळ्या काळामध्ये खूप असायचा आणि मी ते मिस करतच होती. पण त्याची भावना, माझी भावना, तुमच्या सगळ्यांची भावना, या आपल्या सगळ्या कुटुंबाची जी भावना होती, जी इच्छा होती, ती प्रत्यक्षात आली आहे. त्यामुळे जिथे कुठे तो असेल तो खूप आनंदात असेल याची मला खात्री आहे आणि म्हणूनच त्याच्या वतीने तुमच्याशी संवाद साधायला मी आज आली आहे. तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करायला आली आहे. आणि ज्या प्रकारे महाराष्ट्राने हे मॅन्डेट दिलं आहे, ज्या प्रकारे हा जनादेश दिला आहे, त्याबद्दल आनंद व्यक्त करायचा आहे की महाराष्ट्र सुज्ञ समाज आहे, महाराष्ट्र शहाणा शहाणा मान आहे, जाणता महाराष्ट्र आहे, हे पुन्हा एकदा खूप घट्टपणे महाराष्ट्राने अधोरेखित करून दिलं आणि सांगितलं. मला या निकालाबद्दल तीनच गोष्टी आत्ता प्राथमिक याच्यावर बोलायच्या आहे. कदाचित पुन्हा मला वेळ मिळाला तर मी बोलेन पण, आणि अनेक विश्लेषक त्याचं विश्लेषण आता करत राहतील दोन्ही पद्धतींनी. पण मला जे क्लिअर कट काल पहिल्यांदा जाणवलं ते म्हणजे की महाराष्ट्राने, महाराष्ट्राच्या जनतेने पाच वर्षाचं मळभ, पाच वर्ष महाराष्ट्रावर साचलेलं जे मळभ होतं ते मिटवलं, पूर्ण अंधार मिटवलाय आणि स्वच्छ प्रकाश करून महाराष्ट्राची वाटचाल कशी असेल हे आता दाखवलेलं आहे. महाराष्ट्राची वैचारिक वाटचाल यापुढे कशी असेल हे या निकालांनी दाखवलेलं आहे. आणि हिंदू एकवटतो तेव्हा तो काय करू शकतो, संवैधानिक मार्गाने तो काय करू शकतो हे दाखवलेलं आहे. जिथे वोट जिहाद, जिथे जिथे वोट जिहाद झाला त्या त्या ठिकाणी हिंदू संघटन एकत्रित आलं आणि तेथे तिथे कसं मतदान झालं आणि कसे निकाल आले याचा थोडासा जरी अभ्यास वरवर केला तरी आपल्याला ते समजू शकेल की उत्तर दिलं जातं, संवैधानिक मार्गातनं दिलं जातं आणि ते कसं दिलं जातं हे समजेल. तीन माणसांना या निकालांनी धडा शिकवलेला आहे. तीन माणसांना हे केलेलं आहे. पाच वर्ष जो उत्मात केला होता तीन मान माणसांनी या सगळ्या महाराष्ट्राचा खेळखंडोबा, दोन हजार एकोणीसचं मॅन्डेट देखील महायुतीलाच होतं. दोन हजार एकोणीसचं मॅन्डेट देखील devendrafadnavis मुख्यमंत्री व्हावे यासाठी होतं. पण त्याचं काय झालं हे आपण सगळ्यांनी पाहिलं आणि त्या निकालाला, त्या त्यानंतर झालेल्या घटनाक्रमाला, त्यानंतर सगळ्या सगळा जो प्रकार झाला त्याला वैध ठरवणाऱ्या मीडियानी पाच वर्ष त्यांना एक सणसणीत चपराक या निकालाने दिलेली आहे. आता तरी या मीडियाने शहाणं व्हावं अशी अपेक्षा आहे, पण ते होणार नाहीत ह्याचीही खात्री आहे. कारण सुंभ जळला तरी पीळ जात नाही किंवा कुत्र्याचं शेपूट वगैरे वगैरे, पण त्यात आपण पडायला नको. ते आपल्या ते आता आउटडेटेड झालेले आहेत, ते कालबाह्य आणि दुर्लक्ष करण्यासारखे झालेले आहेत. त्यांना एवढं समजलं तरी पण पुष्कळ झालं. पण महाराष्ट्राच्या जनतेनं शहाणपणाने हा निर्णय दिला आहे. या सगळ्या खेळखंडोबाची सुरुवात दोन हजार एकोणीसमध्ये कोणी केली होती हे महाराष्ट्राने सांगितलेलं आहे आणि पहिली व्यक्ती ती आहे ज्यांना महाराष्ट्राने, महाराष्ट्राच्या जनतेने त्या गलिच्छ राजकारणाच्या सुरुवातीला गाडून टाकलेलं आहे आणि आता स्वच्छ मार्ग केलेला आहे. हा सगळा खेळ खंडोबा घडवून आणणारी दुसरी व्यक्ती, त्यांनाही महाराष्ट्राने गाडून टाकलेलं आहे. आणि गेल्या पाच वर्षामध्ये, गेल्या काही विशेषतः गेल्या अडीच तीन वर्षामध्ये एका आंदोलनाच्या नावाने ज्या जी कुठली घाण महाराष्ट्रामध्ये जातीय आणि हे सगळं पसरवण्याचा प्रयत्न करणारी एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं मी नाव घेणार नाही, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं नाही ह्याचा निश्चय मी आणि अश्विननी केला होता. त्यामुळे मी नाव घेणार नाही, कारण की नाव घेण्यायोग्यतेच नाही. पण त्या व्यक्तीची जी जातीय घाण महाराष्ट्रामध्ये झाली होती, पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न केला होता, त्याही तिसऱ्या व्यक्तीला गाडून टाकलं आहे. तीनही तीनही व्यक्तींचं राजकारण या त्यांना पुन्हा उभं राहता येणार नाही आणि असले सगळे उद्योग करता येणार नाही, हे या निकालाने दाखवलेलं आहे. अर्बन नक्सल, अमुक तमुक चळवळी वगैरेंच्या नावाखाली सुरू असलेला जो वैचारिक एक दा दादागिरी होती ती सुद्धा गाडून टाकली आहे. महाराष्ट्राने क्लिअर मॅन्डेट दिलं आहे की आम्हाला कोणत्या मार्गाने जायचं आहे वैचारिक पातळीवर. दुसरी गोष्ट, प्रगती आणि स्थगिती. स्थगितीच्या मार्गाने जायचं नाही, हे रद्द करू, ते रद्द करू, ते रद्द करू या मार्गाने जायचं नाही. आम्हाला प्रगतीच्या मार्गाने जायचं आहे. आम्हाला महाराष्ट्रात प्रोजेक्ट हवे आहेत, आम्हाला महाराष्ट्रात प्रगती हवी आहे, आम्हाला महाराष्ट्र समृद्ध व्हायला हवा आहे. हा समृद्धीचा महामार्ग महाराष्ट्राने निवडला आहे. आणि तिसरी अर्थातच लाडकी बहीण. लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान आपल्या तिन्ही नेत्यांना केलेलं आहे, तिन्ही पक्षांना केलेलं आहे. त्यामुळे या निकालाचे ठळक तीन गोष्टी या आहेत आणि या सगळ्या गोष्टी खरोखर आनंददायी आहेत. लाडकी बहीण योजनेवर अनेकांनी टीकाही केली होती, अनेकांनी त्याच्यामध्ये एक शहाणपणा शिकवला होता की आम्ही मध्यमवर्गीय असतो, आम्ही कर भरतो, आमच्या करातनं ही फुकटेगिरी थांबवली पाहिजे वगैरे वगैरे. खरं तर आम्ही कर भरतो आणि बाकीचे गरीब लोक फुकटे असतात हाच एक खूप मोठा गैरसमज आहे. असं नसतं, प्रत्येक गरीब माणूसही कर भरत असतो. मध्यमवर्गीय लोकांवर होणारा अन्याय, त्यांना टॅक्समध्ये कन्सेशन मिळावं वगैरे हा वेगळा विषय आहे, पण म्हणून त्यांना हिणवणं आणि त्या त्याची किंमत न करणं आणि त्याचं महत्त्व न समजणं हा जो एक शिष्ट मध्यम वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे, ज्यांनी पुरोगामित्वाचं हे करून ज्यांना काही पर पडलेली नाही आहे, ज्यांना काही मराठवाडा, विदर्भ, खानदेश वगैरे या सगळ्या गोष्टी ठिकाणच्या गावातल्या बहिणी किती, गावातल्या बायकांसाठी ते मोल किती आहे हे ज्यांना समजलेलं नाही आहे, असल्या फालतू लोकांबद्दल मला बोलायचंही नाही आहे. पण लाडक्या बहिणींसाठी ती अमाऊंट, ती गोष्ट आणि ती योजना किती महत्त्वाची होती हे सुद्धा या निकालांनी ठरवलेलं आहे. संघाचं प्रबोधन मंच असेल, सजग रहो असेल, या मुवमेंट्सनी खूप छान काम केलेलं आहे. अगदी हे स्ट्रॅटेजिक हे केलेलं आहे. या सगळ्या गोष्टींनी पाच महिन्यामध्ये जे जे काय काळोख जमला होता तो सगळा धुवून काढलेला आहे. मुख्य म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर पाच वर्ष महाराष्ट्राने जे सगळे प्रकार पाहिले त्याला आता जनतेने उत्तर दिलंय की तुम तुम्हा राजकारण्यांना हे सगळं सांभाळता येत नसेल तर आम्ही सांभाळतो, आम्ही सांगतो काय करायचं ते करा. आम्ही क्लिअर मेसेज देतो आहे की आम्हाला हे सरकार हवंय, स्थिर सरकार हवंय, प्रगतीकडे जाणारं सरकार हवं आहे आणि ते आता महाराष्ट्राच्या जनतेला मिळणार आहे. कुठलीही समीकरणं, कुठलेही अमुक तमुक हे करायला केवळ मीडियाला खाद्य मिळावं आणि दिवसभर त्या चॅनलचा धंदा चालावा म्हणून हे उद्योग करायला आम्हाला मान्य नाही. हे सगळ्याचा आम्हाला प्रचंड कंटाळा आलेला आहे. शिवराळपणाचा, बाप चोरला, अमुक तमुक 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 ह्या सगळ्या गोष्टींचा आम्हाला कंटाळा आलेला आहे आणि आम्ही ते सगळं आम्हाला बंद करायचं आहे. आता कामाविषयी बोला, काम करा. काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या महाराष्ट्रासाठी कष्ट करणाऱ्या लोकांना महाराष्ट्राने निवडून दिलेलं आहे आणि त्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेचं खूप खूप अभिनंदन. हाच ट्रेंड हाच हाच ट्रेंड आता भारतभर व्हावा आणि प्रगतीच्या दिशेने महाराष्ट्र जसा जाणार आहे तसा तो पुढेही जावा अशी शुभेच्छा आहे, अशी खूप इच्छा आहे. आणि खरोखर अश्विन असता तर त्यांनी त्याच्या सगळ्या शैलीमध्ये जसं सांगितलं असतं तसं राजे हो, खूप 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 आभार, धन्यवाद. इथे थांबते, पुन्हा भेटू.